नमस्कार मित्रांनो, अनोखी प्रेमकथामध्ये तुमचे स्वागत आहे. राहुल एक हुशार आणि समजूतदार तरुण होता. त्याच्या मोठ्या भावाचं लग्न झालं आणि वहिनी सायली त्यांच्या घरात आली. सायली देखणी, समजूतदार आणि प्रेमळ स्वभावाची होती. ती घरात सर्वांशी अगदी आपुलकीने वागत असे. राहुल सुरुवातीला तिला फक्त वहिनी म्हणून बघायचा, पण जसजसा वेळ गेला तसतसं त्याला तिच्या सौंदर्यात आणि देखण्या व्यक्तिमत्वात वेगळंच आकर्षण वाटू लागलं. ती हसली की त्याच्या मनात वेगळंच काहीतरी हलायला लागायचं. त्याला समजत नव्हतं, हे प्रेम आहे की फक्त आकर्षण. सायलीला राहुलची काळजी वाटायची. तो अभ्यासात खूप चांगला होता, पण कधी कधी विचारात हरवून जायचा. एक दिवस तिनं त्याला विचारलं, काहीतरी मनात आहे का? हल्ली खूप विचारात असतोस. राहुल घाबरला, पण कसंबसं म्हणाला, नाही, काही नाही, फक्त अभ्यासाचा तणाव आहे. सायलीने हसून त्याच्या डोक्यावर हलकं टपली मारली आणि म्हणाली, तू वेडाच आहेस. त्या क्षणाला राहुलच्या मनातलं प्रेम अधिकच दृढ झालं. पण त्याला ठाऊक होतं, हे प्रेम चुकीचं आहे, कारण सायली त्याच्या भावाची पत्नी होती. त्याने स्वतःलाच आवरायचं ठरवलं. एक दिवस घरातल्या सगळ्यांनी पिकनिकला जाण्याचा बेत केला. राहुल आणि सायली एका शांत कोपऱ्यात उभे होते. तिथे अचानक सायली म्हणाली, तुला काही सांगायचं आहे का, राहुल? तो काहीतरी बोलणार इतक्यात तिच्या फोनवर तिच्या नवऱ्याचा कॉल आला. ती आनंदाने बोलू लागली आणि त्या क्षणाला राहुलच्या डोळ्यांत वास्तव आलं. त्याने मनातून ठरवलं, हे प्रेम नव्हतंच, हे फक्त एक आकर्षण होतं. ती माझी वहिनी आहे आणि मी हे नातं नेहमीच पवित्र ठेवेन. त्या दिवसानंतर राहुलने स्वतःला बदललं. आपलं मन समजावत तो पुन्हा आपल्या आयुष्याकडे वळला. कधी कधी काही भावना मनात येतात, पण त्या सन्मानाने आणि जबाबदारीने हाताळणं हेच खरं मोठेपण असतं. शेवट.